तर फुलते आता बघा. वा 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 वा, छान छान छान. हे पूर्ण फुलली का? हा वा. तर गुड इव्हिनिंग तुम्हाला सगळ्यांना. आणि गुड इव्हिनिंग नाही बोलता ना, गुड नाईटच बोलायला लागेल, कारण रात्रीचे 9 वाजलेत आणि मी आता सध्या आहे अंबरनाथला. जसं मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं की मी कल्याणला जाणार आहे, तर मी आता निघतोय कल्याणसाठी. आणि जो आज व्हिडिओ मी पोस्ट केला होता त्याच्यावरती भरभरून तुम्ही कमेंट्स केले तुमचे. मी तुम्हाला सगळ्यांना फीडबॅक मागितला होता, म्हणजे एक सजेशन म्हणून, आणि खूप जणांनी त्याच्यावरती कमेंट केला. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की रेंट आउट कर, काही जणांनी सांगितलं तू विकून टाक प्रॉपर्टी. तर जे जे मला सजेशन आले त्याच्यावरती मी कृतिकाबरोबर डिस्कशन करेन आणि त्याच्यानंतर हे डिसाईड करेन की वेदर आम्हाला हा सेल करायचा आहे की रेंट आउट करायचा आहे. मोस्ट म्हणजे 80% तर मी सेल आउट करेन, 20% मी रेंट आउट करेन. पण एकदा कृतिकाशी बोलूनच करेन हे सगळं जे करायचं ते. ती जशी येईल थायलंडवर ना, मग आम्ही बसू आणि मग बोलू. बाकी मी ना दुपारी बिर्याणी मागवली होती फुलवाली, तर मी ती एवढी आणि मी खूप लेट जेवलो 4-4:30ला. तर मी ना 1 तास पडून म्हणजे 7 ते 8 तर मी झोपून राहिलो. मला एवढी झोप, ती बिर्याणी माझ्या डायजेस्टच होत नव्हती. मी झोपलो. आता चहा पियाली, चहा पियालो, काय बोलतो कधी कधी मी काय बोलतो मला खरंच नाही माहीत पडत. चहा पियालो आणि आता सगळं साफसफाई केली इकडे अंबरनाथच्या घरी, कारण मी आता येणार नाही परत. कारण कृतिका मला बोलली ती 4 दिवस थायलंडला गेली, पण ती 4 दिवस 7 दिवस गेली, तर ती येणार आहे ट्युजडेला. तर मोस्ट प्रॉबेबली आलो तर मी संडेला येईन परत एक राऊंड मारायला, नाहीतर मग डायरेक्ट ट्युजडेला येईन. तर आता मी ते व्लॉग तर सुरू केला आहे. बाकी व्लॉग कसा जाईल मी प्रयत्न करेन कल्याणला शूट करायला. थोडे कम्फर्टेबल नसत कल्याणला, म्हणजे मम्मी करते कधी कधी, पण कधी पप्पा असं तर भीती वाटते मला पण व्लॉगिंग करायला. पण मी माझं म्हणजे एफर्ट्स टाकीन आणि let's see हा पूर्ण ब्लॉग कसा जातो. जर तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर एक लाईक नक्की करा. चला.
Hour later.
तर मम्मीने माझ्यासाठी बनवल्या होत्या तांदळाच्या भाकऱ्या, ह्या 2 सॉफ्ट तांदळाच्या भाकऱ्या. त्याच्याबरोबर मी खाल्ला जो वेट जवळा असतो तो खाल्ला आणि त्याच्याबरोबर थोडीशी कैरी खाल्ली टेस्टसाठी. मजा आली जेवायला यार. तर मी व्लॉगला इथे परत सुरुवात करतोय. मी आहे सध्या माझ्या कल्याणच्या घरी. मी माझ्या वरच्या रूममध्ये, माझा 1+1 आहे कल्याणमध्ये घर. तर थोडंसं काय बोलतो त्याला, थोडं इकडे तिकडे सामान आहे, तर ते थोडंसं आम्ही आता ह्याचं ॲक्च्युली कसं माहिती का झालं काय माहिती का, प्लॅन आमचा होता की थोडंसं काम करायचं, पण नंतर असं झालं की हे रिडेव्हलपमेंटमध्ये जाणार तर काम करून काही उपयोग नाही, सगळे पैसे वेस्ट जाणार आहेत. त्याच्यामुळे माझा असा झालाय कन्फ्युजन काय करायचं. पेंट तर करायचं होतं ना की बरेच दिवस, बरेच वर्षांनी माझ्या लग्नाला, मी लग्नाला माझ्या जेव्हा लग्न माझं ठरलं होतं तेव्हा पेंट प्रॉपर सगळं केलं होतं इकडे. त्याच्यानंतर काही केलं नाही आता. तर बघू पुढचं पुढे. आता मला सध्या आहे त्याच्याबद्दल विचार करावा लागेल. आणि मला खरं सांगतो खूप कृतिकाची आठवण येते, खूप जास्त येते. आणि एकदा मी तिला हे पण विचारलं, बाई तिकडे इंडियन जेवण तुला मिळते का, जेवतेस की नाही बरोबर? मला बोलली अरे हो जेवते, चांगलं टेस्टी जेवण आहे. आज आम्ही त्या मार्केटमध्ये पण गेलो, तिथे ते स्कॉर्पियन्स असतात ना असे जे मेलेले ठेवलेले होते, क्रॉकडाईल. मी बोललो हे पण सगळं खातात खातात. I think मी व्हिडिओमध्ये बघित होतो, एखाद व्हिडिओमध्ये बघित होतो, खात असतील तिकडची लोक, त्यांना काय काय खायचं असतं <laughs> खाऊन दे मग मरून दे. तिला बोललो तू आपलं व्हेजच जेव, बाकी फ्रुट्स असतील तर ते खा तिकडे. आणि आज मला ती बोलली मला आज मी आज खूप भारी काम केलं, पॅराग्लायडिंग असं मी कधी केलं नाही, मला भीती वाटते. मला बोलते की मला ताईनी खूप फोर्सफुली करायला सांगितलं, म्हणजे ती नव्हती करत, तिला भीती वाटत होती, पण सगळ्यांनी मग तिला पुश केला आणि ती बोलली अरे खूप भारी मजा आली. आणि मला अजून एक गोष्ट बोलली की तुम्हाला माहिती आहे तिथे टायगर ठेवले असतात, ते मला आवडत नाही खरंच, ते टायगर बरोबर फोटो काढतात, ते ऍक्च्युली ऑलरेडी इरिटेटेड असतात टायगर. पण ते कृतिकाने I think so photo काढले, ती बोलली मला तो वाघ ना एकदम वैतागला होता, पण मी बोललो चल ठीक आहे, वन टाइम एक्सपिरियन्स केला ठीक आहे, पण मी कधी जाणार नाही असं वाघच्या जवळ भाई, काय म्हणजे ते रिस्की आहेत, ते कधी भडकले ना <laughs> तर वाट लावून टाकते. तर रात्रीचे 12:30 झालेत, आता मी झोपेन, सकाळी उठीन, इथे काम करीन आणि मग बघीन काय करायचं पुढे, जसं जसं जाईल हा माझा दिवस तसं मी तुम्हाला दाखवत जाईल. ठीक आहे, चला.
The next day.
तर माझ्या ऑफिसचं काम संपलंय आणि संध्याकाळचे 8 वाजलेत आणि मी माझ्या भाच्याबरोबर प्रयाण करतोय. तर त्याची जस्ट नजर काढली आहे आईने, हसत जर असतो अर्धा टाइम. आणि ए भाई काय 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 अगरबत्ती लावायची का तुला? आता तुम्हाला मी लास्ट जो पार्ट दाखवला त्याच्यामध्ये तांदळाची भाकरी आणि काय होतं ती कर्दी होती ना जवळ, हा ओला जवळा म्हणजे छोटे प्रॉन्स असतात ना त्याची भाजी होती, तर ती भारी वाटली. तर आता आई परत भाकरी बनवणार, भाकरी मस्त प्रॉपर गोल बनते आणि मोठी बनते. कुठली बनणार भाकरी? हा
आता ज्वारी, बाजरी, तांदूळ.
Multigrain ची भाकरी कशी बनवतात, कशी थापतात ती पण मी तुम्हाला दाखवतो. पहिले मी आंघोळ करतो पटापट आणि मग तुम्हाला भेटतो. आणि आता मी हिला मगाशी थोड्या वेळापूर्वी ना बाहेर पण गेलेलो, म्हणजे अर्धा कल्याण फिरवलं, म्हणजे खडकपाडा त्या साईडला जे गोदरेज हिल, तुम्हाला जर कल्याणचे कुठे असेल तर तुम्हाला माहिती आहे, त्या साईडला पहिले एवढी डेव्हलपमेंट नाही आली, आता खूप बिल्डिंग बनतात, म्हणजे पार ते रोनक सिटीच्या पुढे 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 खूप डेव्हलपमेंट झाली. तर पटापट मी आंघोळ करतो आणि मग परत तुम्हाला भेटतो. काय काय टाकलंय?
तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी.
हा माछली म्हणजे मिक्स पीठ आहे, त्याची भाकरी बनवणार मम्मी. सुरू कर, चल. गरम पाणी टाकायचं, मीच व्हॉइस ओव्हर करतो त्याच्यामध्ये, कृतिका नाही तर.
गरम पाणीच का टाकतात?
गरम पाणी टाकलं की नरम राहते भाकरी.
ती तांदळाची भाकरी पण मस्त. नॉर्मली तांदळाची भाकरी ना मी बोईसरला गेलो होतो की 22 रुपयाला येते, तेवढी तू बनवलेलीस ती कॉस्टली. तुझ्या पण हाताच्या नसेस, माझ्या पण आहे बघ. <laughs> ही व्यायाम पण नाही करत तरी नसे असतात बघ किती रक्त कमी झालं अंगामधलं. मी तर व्यायाम करत म्हणून दिसतात. खात जा काहीतरी. तर आई आतमध्ये पीठ मळते तोपर्यंत मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय मार्बलचं, ह्याच्या अगोदर म्हणजे आमचं म्हणजे घर असं सिंगलच घर होतं. तर ही जी भिंत होती ना, इथे ऑलमोस्ट ना 37 फोटो देवाचे फोटो होते, 37 to 38, त्याच्यापेक्षा जास्तच असतील. आणि मंदिरामध्ये पण असं भरपूर हे जे स्टॅच्यू असतात ना देवाचे ते होते. मला जर फोटो मिळाला, मी शोधतो अल्बम आहे, तर मी तुम्हाला दाखवीन. तर आमच्या घरी कोणी पण यायचं ना तर तिकडं देव म्हणजे सगळ्यांना वाटतं मंदिरच आहे आमच्या घरामध्ये, <laughs> तिकडंच पाया पडायचे. फुल म्हणजे पूर्ण भरले होते एकदम एकदम पूर्ण, म्हणजे एक पण फोटो ठेवायला जागा नव्हती. म्हणजे एवढं माझे पप्पा तेव्हा खूप करायचे देवाचे, आता थोडं कमी झालंय, आता माझी मम्मी करते. <laughs> आणि ही जी मूर्ती आहे ना समर्थांची, मस्त. ही पप्पा म्हणजे रिटायर झाले होते ना तेव्हा त्यांना दिली होती ॲज अ गिफ्ट म्हणून. तर सगळ्यात हीच मूर्ती बघून मी अंबरनाथला सेम स्वामी समर्थांची मूर्ती घेतली होती. छान वाटतं यार. बाकी भरपूर आहेत अजून पण. चला आता आपण आतमध्ये जाऊ आणि बाकीचं रेसिपी दाखवतो. इथे आपलं पीठ मळून झालं आणि इथे आता मम्मी बघ कशी थापते दाखवते, एकदम प्रॉपर गोल करेल ती. फ्लॅश ऑफ केला मी, ऑन करतो. एक भाकरी अशी जर बाहेर गेले किती मिळेल, कितीला मिळते इकडे, काय आयडिया आहे का तुम्हाला?
नाही नाही.
कोणाला आयडिया असेल तर प्लीज कमेंट करा. मी बोईसर आता तांदळाची भाकरी घ्यायचं तर 22 रुपयाला यायची, आता 25 रुपये आली. आता ही मल्टीग्रेनवाली तुम्हीच सांगा. लास्ट टाईम तुम्ही पुरणपोळीला सांगितलं 30 रुपीज 35, तसेच कमेंट करा. मग मी माझ्या आईला थोडा प्रोत्साहन देतो हे करायला, झोमॅटो ओपन करायला. तवा लोखंडाचा तवा आहे काय?
नाही.
मग नॉर्मल आहे.
नॉर्मल नॉनस्टिक सारखं.
हां हे बघ किती मोठी बनते बघा.
तुला ही भाकरी म्हणजे भाकरी बनवून पहिल्यापासून यायचं का, लहानपणापासून?
लहानपणापासून नाही येत.
मग जेवण बनवायला कधी शिकली? लग्नानंतर?
लग्नानंतर.
लग्नाच्या अगोदर नाही यायचं? <laughs>
मी एकटीच होती, मी कशा जेवण बनवू?
Single child. मी असं विचारतो, ते मामाचं गावचं नाव काय विसरलं मी परत.
कोणत्या?
कणकवलीवाल्याचं नाही, ते दुसऱ्या बाबू माझं ओवळी आहे.
ओवळी. ओवळी. ओवळी कसालमध्ये उतरायचं.
जायचं कसं आपण कसालमध्ये? हां हां, मी एकदाच गेलो होतो कसालला, त्याच्यानंतर गेलो नाही. कणकवलीला गेलोय पण कसालला नाही गेलो. तर आता ह्या टायमाला गणपतीला चौक्याला नाही जाणार आहे, ह्या टायमाला आम्ही कसालला जाणार आहे. ठीक आहे. असं कॅमेरा अंधार अंधारामध्ये एकदम अंधार वाटतं. हे किती मोठी, बरीच मोठी आली आहे, एकदम मोठी गेली आहे. अशी एक खाली तरी पोट भरेल. बाबा रे बाबा, हे बघा मस्त बनवली आहे, मोठी मोठी. एवढ्या हातामध्ये कला आहे, तर कलेचा यूट्यूबवर वापर करूया ना. मध्ये टाकली होती रेसिपी मला आणि ते बाकी सगळं टाकली होती रेसिपी. हे माझ्या मम्मीला हे हे ही काय बोलता तुला, ही तुला इकडे आले ते,
सामखे.
हे मला सेम इकडे आता आलंय. एज ऑफ तुम्हाला दिसतंय का? मी जाऊन नंतर 36च्या नंतर आलंय मला हे चामकुळा. काय बोलते, कसं काढायचं काय माहिती.
कसे काढायचे?
काढा म्हणजे मम्मीच्या पण ह्या साईडला आलंय, माझ्या इथे पण यायला लागलं आता ते. म्हणजे वय होतं तसं येत जातं. आईला नव्हतं ना, आईला पण होतं. ही अशी बघा मस्त फुलते आता बघा. वा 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 वा, छान छान छान. हे पूर्ण फुलली का? हा वा, एक नंबर, मस्त. आता मी जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो परत. तर मी सारखा सारखा इथे शूट करतो कारण इकडच्या भिंतीचा कलर नाही गेला, बाकीच्या भिंतीचा कलर थोडा थोडा निघाला तर तो बरा नाही वाटत आहे. तर आता मी मम्मीने भाकरी बनवली, आता मी पटापट जेवतो. मला आता परत अंबरनाथला जावं लागेल, कारण थोडंसं म्हणजे आजच जाईन मी, उद्या परत संध्याकाळी येईन, कारण की कृतिकाचा मोबाईल फोन आहे ना OnePlus, तो स्विच ऑफ झाला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे नसेल माहिती, आम्ही बैठकीला जातो तर तिचा म्हणजे हे मी तुम्हाला नंतर सांगितलं, बालभक्तीचा भाग असतो, तर ती संडेला नाही आहे. तर त्याच्यासाठी जे कॉन्टॅक्ट ज्यांना करून ज्यांना सांगायचं असतं ना त्यांचा नंबर तिच्या फोनमध्ये, आणि तो फोन बंद झाला आहे. तर तिची एक बॅग आहे, त्या बॅगमध्ये नंबर्स आहेत, तर त्या नंबरसाठी आता मला जावं लागेल तिकडे. <laughs> तर मी जेवतो फटाफट आणि मग तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो आणि मग मी तिथे व्लॉग एंड करीन परत. चला, तर मी व्लॉग एंड करत होतो अंबरनाथला, पण जाता जाता मला असं ताट दाखवायचं खूप मन केलं. तर इथे आहे आपला व्हाईट राईस, हे आहे कर्दी, मग छोटे प्रॉन्स आहेत. तुम्ही जर व्हेजिटेरियन असेल तर प्लीज पार्ट स्किप करा. ही आपली भाकरी आणि ही आपली आवडती पिठी. आता मी फटाफट जेवणार आहे आणि फटाफट अंबरनाथ जाणार आहे. याच नोटवरती हा छोटासा व्लॉग मी याच्यामध्ये मम्मीची थोडीशी भाकरी मेकिंग रेसिपी पण तुम्हाला दाखवली. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि संडेला आपले व्लॉग्स नाही आहेत, संडेला मी नाही टाकत व्लॉग, तर मंडेला व्लॉग येईल. तर संडेला प्लीज कोणी वेट नका करू, मी संडेला नाही टाकणार आहे, डायरेक्ट मंडेला व्लॉग टाकेल. ठीक आहे, थोडं चला, टेक केअर, बाय बाय.